आपण पाहत आहात साहारा समाचार. प्रभू श्रीराम यांची नवमी मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली आहे. आपण जर बघितलं तर काल संपूर्ण देशामध्ये प्रभू श्रीराम यांची नवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अयोध्या येथे अलोट गर्दी उसळली तर संपूर्ण देशात ठिकठिकाणी उत्सव साजरे करण्यात आले होते. अशातच Pathrot येथे श्रीमती गेंदाबाई श्रीराम मंदिर संस्थान येथे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत कीर्तनकार आचार्य भंडारे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर येथील देवराज मानेकर व त्यांच्या टीम या कीर्तनामध्ये सामील होते. काल रामनवमीनिमित्त गावातील भाविक मंदिरामध्ये कीर्तनाचा लाभ सर्वांनी घेतला आहे. बघूया सविस्तर वृत्त.
देव, अहो त्याचं माझं काही वैर नाही, त्याचा माझा काही संबंध नाही. तुमचा अपमान केला असं तुम्ही म्हणता, आपल्या शब्दांवर नक्कीच विश्वास आहे गुरुदेव, पण एखाद्याकडून चुकून अपमान झाला तर त्याला मृत्यूदंड द्यायचा नसतो. ते मला काही माहिती नाही रामा, तू संकल्प केलायस. आता रामांचा नाईलाज झाला. रामाने म्हटलं ठीक आहे, आज सूर्यास्ताच्या पूर्वी सुकांत राजाचा वध माझ्या हातून घडेल. जरी अकारण वधाचं पातक मला लागेल, पण वचन पूर्ण करावं लागेल. आता काय झालं, ही घटना त्रिभुवनात गेली. त्या काळाचा मीडिया आपल्यापेक्षा तेज होता, कारण सगळ्यात मोठे जर्नलिस्ट कोण होते? नारायण नारायण नारायण. सुकांत राजाला बातमी लागली. आता हा सुकांत राजा, त्याला माहिती हो रामाचा बाण, आता खात्रीच नाही आपली, आता आपल्याला त्रिभुवनात कोणीच वाचवू शकत नाही. पण बऱ्याच लोकांकडे गेला, महादेवाकडेही गेला, इंद्राकडेही गेला, अहो मला वाचवा, ऋषीमुनींकडे गेला, अहो मला वाचवा. सगळ्यांनी म्हणालो नक्की वाचवतो, मारणारा कोण आहे? राम. सॉरी, म्हणजे जगात कोणापासूनही वाचवू शकतो, रामापासून तुझं रक्षण होऊ शकत. त्रिभुवनात फिरला महाराज, पण सगळ्यांनी एकच म्हणावं, राम हा एक वचनी एक वाणी आहे, त्याच्यापासून तुझी रक्षा नाही. शेवटी नारद मुनींनी युक्ती सांगितली, एक काम कर, रामाच्या बाणापासून वाचवणारा त्रिभुवनात जर कोणी आहे तर तो फक्त आणि फक्त हनुमंत आहे. असं हो, पण एक आणि सांगतो, त्यांना जाऊन सांगशील की रामापासून वाचवा तर ते तुझी मदत नाही करणार, तुला काहीतरी.